My cold hearted boss भाग 49. ऑफिस कंपाऊंड. संध्याकाळची वेळ. हलका पाऊस पडत होता. आकाशात हलकीशी राखाडी ढगांची चादर. सगळे कर्मचारी हळूहळू घरी निघत होते. वाणी छत्री हातात घेऊन गेटकडे चालत होती. वाणी स्वतःशी हलक्या आवाजात, आज पुन्हा त्याने असं काही बोललं. माझं मन शांत बसत नाहीये. पण हे सगळं योग्य आहे का बरं? खरंच? तेवढ्यात मागून रुद्रचा आवाज. रुद्र थोडं हसत, जर मन शांत बसत नसेल तर त्याला थांबवू नकोस वाणी. वाणी वळते. रुद्र तिच्या मागे उभा. हातात गाडीच्या चाव्या, पण नजरा फक्त तिच्याकडे. वाणी, सर तुम्ही? रुद्र, हो. तू गेली की ऑफिस रिकामं वाटतं. वाणी हळूच नजर चुकवते. हलकं पावसाचं रिमझिम सुरू होतं. रुद्र, चल. बाहेर पाऊस वाढेल. वाणी, नको सर, मी ऑटो घेते. रुद्र हसत, तू विसरली आहेस, आपण एकाच घरात राहतो. रुद्र छत्री उघडतो. दोघं एकाच छत्रीखाली चालायला लागतात. हवेत पावसाचा सुगंध आणि दोघांच्या श्वासात काहीतरी अनकथित होतं. वाणी, तुमचं बोलणं नेहमी असं असतं, मन गोंधळतं. रुद्र, मग मी थोडं शांत राहू का? वाणी हसत, तेही जमत नाही तुम्हाला. छत्रीखाली दोघं एकमेकांच्या अगदी जवळ होते. वारा थोडा वाढतो. पावसाचे थेंब वाणीच्या गालावर येतात. रुद्र हलकेच हात पुढे करतो. तिच्या गालावरून एक थेंब टिपतो. रुद्र हळू आवाजात, पाऊसही तुझ्याशी स्पर्धा करतोय असं वाटतं. तू जिथे जातेस सगळं सुंदर होतं. वाणी हलकेच हसते. तिच्या डोळ्यात थोडं भावनांचं पाणी दाटलेलं असतं. वाणी, सर तुम्ही असं बोलतात की मला वाटतं मी काहीतरी वेगळं आहे. मी वेगळी आहे. रुद्र हळू आवाजात, तू वेगळीच आहेस वाणी, म्हणून तर माझं जग बदललंय. क्षणभर शांतता पसरते. फक्त पावसाचा आवाज आणि त्यांच्या श्वासांचा ताल. दोघं एका झाडाखाली थांबतात. रुद्र तिच्याकडे पाहतो. नजरेत प्रेम आणि आदर होता. रुद्र, कधी वाटलं नव्हतं की मी असं काही जाणवेल. पण तू आल्यापासून सगळं साधं, सुंदर आणि खरं वाटायला लागलं. वाणी त्याच्या डोळ्यात बघते. त्या नजरेत एक अनकथित प्रेम होतं. पण अजूनही ती थोडी घाबरलेली. वाणी हळू स्वरात, मी घाबरते रुद्र सर, हा जवळीकपणा हरवू नये म्हणून. रुद्र हसत तिच्या डोळ्यांकडे बघत, हरवणार नाही वाणी, जोपर्यंत तू मनापासून माझ्यासोबत राहशील. काहीच हरवणार नाही. वाणी हलकेच हसते, पण डोळ्यात ओलं होतं. रुद्र तिच्या खांद्यावर हलकेच हात ठेवतो. एक साधं पण भावनिक स्पर्श होतो ते. पावसाचा आवाज वाढतो आणि दोघं शांतपणे त्या क्षणात हरवून जातात. रुद्र आणि वाणी ऑफिसमधून थोड्या उशिरानेच परतले होते. त्यांच्यातही दोघांच्याही अंगावर हलकासा पावसाचा स्पर्श होता. हॉलमध्ये रुद्रची सावत्र आई बसलेली असते. ती सोफ्यावर बसून मोबाईल स्क्रोल करत असते. पण वाणीला आणि रुद्रला एकत्र आत येताना पाहून लगेच तिच्या चेहऱ्यावर तीच उपरोधिक स्मित येतं. सावत्र आई टोनात, वा! नवरा बायको एकत्र ऑफिस, एकत्र पाऊस, एकत्र घरी, आता एकत्र सगळंच वाटतंय. वाणी थोडं हसल्यासारखं करून चूप राहते, पण तिच्या डोळ्यात हलकासा त्रास दिसतो. रुद्र फक्त शांतपणे, आई, आज पाऊस जास्त होता, उशीर झाला एवढंच ना? तो उत्तर देतो आणि वाणीला हाताने आत जायला इशारा करतो. दोघे आपापल्या रूमकडे जातात. दुसरीकडे शहरातलं एक छोटं मार्केट एरिया. पाऊस जोरात कोसळत होता. वाऱ्यासोबत पावसाचे थेंब अंगावर आदळत होते. लोक पळत पळत आसरा घेत होते. काही जण दुकानांच्या शेडखाली थांबले होते. त्या गर्दीत रिया उभी होती. तिच्या अंगावर हलकासा पांढरा टॉप आणि ब्लू जीन्स. पावसामुळे ती पूर्ण भिजलेली होती. तिच्या केसातून पाणी थेंब थेंब गळत होतं आणि तिच्या कपड्यांमुळे तिचा शर्ट अंगाला चिटकला होता. तिच्या आजूबाजूला काही मुलं उभी होती, नजर टाकून पाहणारी, कुजबूज करणारी. रिया स्वतःला सावरत होती, पण तिचा चेहरा अस्वस्थ आणि चिडचिडलेला दिसत होता. त्यातल्या एका मुलाने पुढे येऊन तिला खोडकरपणे काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला. रिया मागे सरकते, पण तो अजून जवळ येतो. तेवढ्यात अचानक कोणीतरी त्याचा हात पकडतो आणि जोरात मुरगाळतो. तो मुलगा ओरडतो, "आये, सोड रे!" रिया घाबरते आणि त्या दिशेने बघते. तिथे आरव उभा असतो. त्याच्या चेहऱ्यावर संताप आणि नजरेत स्पष्ट राग होता. त्याने त्या मुलाला अजून थोडं ढकलून दिलं. शिकवू का काय आदर म्हणजे काय असतो? मुलगा काही न बोलता पळून जातो. रिया अजूनही थोडी थरथरत त्याच्याकडे पाहते. रिया रागाने, पण आवाज कापलेला, काय होतं हे आरव? तुला वाटतं मी स्वतःचं काही नाही करू शकत? सगळ्या मुलींची हिरोगिरी करतोस का असं? आरव तिच्याकडे पाहतो. पावसाचे थेंब त्याच्या केसातून वाहत असतात. डोळ्यांत तीव्र भाव. आरव कडक आवाजात, रिया, मी तुझ्यावर शायनिंग मारत नव्हतो. पण तू स्वतःला काय परिस्थितीत ठेवतेस ते बघ अगोदर. ओले कपडे, रात्रीचा वेळ आणि अशी उभी राहशील तर कोणीही चुकीचं बघेल. रिया डोळ्यांत अश्रू आणि राग. म्हणजे माझी चूक झाली का आता? तू कोण आहेस मला असं सांगणारा? आरव एक खोल श्वास घेतो. तू काहीही समज. मला फक्त एवढंच सांगायचं आहे, इथे थांबू नकोस. तो आवाज हळू पण काळजीने भरलेला होता. हे बोलून आरव मागे न वळता आणि तिथून निघून जातो. रिया काही क्षण जागेवरच उभी राहते. तिच्या नजरेत राग, दुःख आणि थोडी अपराधीपणा होता. ती हळूहळू त्याच्या मागे चालत जाते. ओल्या रस्त्यांवरून पावसात भिजत, पावसात भिजत रिया मनातच हळू आवाजात, कधी रागवतो, कधी काळजी घेतो, अखेर हा आरव समजायचाच कसा? रात्री जवळजवळ 9:30 वाजले होते. शहरभर विजेची लाईट लुकलुकत होती आणि रस्त्यांवर मोठे मोठे पाण्याचे थेंब एकसारखे कोसळत होते. जियानने रुद्रला घरी सोडलं आणि तो परत आपल्या गाडीने हळूच बाहेर निघाला. पावसामुळे रस्ते रिकामे आणि शांत झाले होते. गाडीच्या काचांवर पडणाऱ्या पावसाचा आवाज गाडीच्या आत एक वेगळी शांतता तयार करत होता. जियानच्या गाडीच्या लाईटमध्ये अचानक एक ओळखीचा साया चमकला. त्याने नीट पाहिलं. ती सारा होती. ती रस्त्याच्या कडेला उभी होती. तिच्या हातात पिशवी, केस पूर्ण ओले आणि चेहऱ्यावर थोडी चिडचिड व थोडा घाबरलेला भाव होता. जियान स्वतःशीच, ही इथे काय करतेय? जियानने गाडी तिच्या जवळ जाऊन हळूच थांबवली. जियान कारची काच खाली करत, सारा, इथे कशी? इतका पाऊस आहे. सारा त्याच्या जवळ येताच अजून भिजली. तिच्या गालांवरून पावसाचे थेंब वाहत होते. ती लगेच एकदम जलद बोलायला लागली. सारा, जियान, काही विचारूच नको. अर्धा तास झालाय. ऑटो मिळत नाही. फोनची बॅटरी संपली. इथे पाणी इकडे तिकडे. माझं नशीबच खराब. दिवसभर ऑफिसमध्ये टेन्शन आणि आता हे. हे बोलत बोलत सारा जियानच्या गाडीत येऊन बसली होती. ती बोलतच होती, रुकतच नव्हती. जियानने एक दीर्घ श्वास घेतला. त्याला साराचं बोलणं गोड वाटत होतं, पण ती इतक्या घाईने बोलत होती की तिचा श्वासही अडखळत होता. जियान हळू आवाजात, सारा, शांत. पण ती अजून बोलू लागली. सारा, आणि बघ ना, मी इतकी भिजले, रस्ता पण रिकामा. खरंच मला वाटतं मी. जियानचं संयम तुटलं. तो तिच्याकडे झुकला. त्याचे डोळे तिच्या डोळ्यात एकदम रोखले गेले. जियान, सारा प्लीज, एक सेकंद तरी शांत राहशील? सारा अचानक चूप झाली. नाही, ती म्हणाली. सारा, का? मी बोलले तर तुला? जियान, बस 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 झालं. तिच्या ओल्या केसांवरून पाणी वाहत होतं. तिच्या ओठांवर थरथरणारा श्वास आणि जियान श्श करत तिच्या खूप जवळ आला. जियान गंभीर शांत आवाजात, तुला शांत करायला एकच मार्ग आहे. ती मागे सरकणार इतक्यात त्याने हात पुढे करून तिच्या मशालसारख्या बोलणाऱ्या ओठांवर ओठ ठेवले. साराचे डोळे मोठे झाले. तिने वेगाने श्वास घेतला. जियानच्या हाताला तिचा ओला उबदार श्वास जाणवत होता. ती काही बोलणार, नकार देणार किंवा अजून बोलणं सुरू करणार त्याआधीच जियानने तिचा हात हलकेच पकडला आणि तिला स्वतःकडे ओढून घेतलं. बाहेर पाऊस जोरात आदळत होता. कारच्या काचा पूर्ण पाण्याने धूसर झालेल्या होत्या. फक्त कारच्या आत त्यांच्या श्वासांचा आवाज येत होता. तो तिला किस करत होता. पहिल्या क्षणी सारा थांबली. तिचा श्वास अडकला. तिचे ओले केस त्याच्या हातावरून घसरत होते. पण काही सेकंदात तिने डोळे मिटले. तिचा आवाज, तिचं बोलणं, तिची चिडचिड.
सगळं शांत झालं होतं. जियानने तिच्या खांद्यावरून हात ठेवला आणि किस खोल गेला. साराच्या बोटांनी त्याच्या जॅकेटला पकडलं. थोड्या संकोचाने, थोड्या उबेसह. शेवटी तिनेही ओठ हलकेच त्याच्याकडे वाढवले. कारच्या बाहेर पाऊस तसाच जोरात पडत होता, पण कारच्या आत त्या क्षणी वेळ थांबला होता. आजचा भाग आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.